दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार मोहन बाबू यांची मुलगी आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री लक्ष्मी मंचू हिनं एक्स प्लॅटफॉर्मवर केलेल्या एका पोस्टमुळं गोव्याचं नाव पुन्हा चर्चेत आलंय. लक्ष्मी गोवा विमानतळावरून इंडिगो एअरलाइन्सची फ्लाईट पकडण्यासाठी जात होती. त्याचवेळी इंडिगोच्या कर्मचाऱ्यांनी तिची बॅग हिसकावून घेतली. यामुळं त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी विमान कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तिला धमकीसुद्धा दिला असा आरोप पोस्टमधून करण्यात आला आहे. याला इंडिगो कंपनीनं देखील सडेतोड प्रत्युत्तर दिले. नेमकी काय आहे पोस्ट, पाहूया डिजिटल वृत्तांत. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लक्ष्मी मंचूनं केलेल्या पोस्टमुळं गोव्याचं नाव पुन्हा चर्चेत आलंय. गोवा विमानतळावरून इंडिगो एअरलाइन्सच्या विमानात बसल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांनी माझी बॅग उघडू दिली नाही. त्यांनी ती बॅग खेचून घेतली. बॅग मागितल्यानंतर तुमची बॅग गोव्यातच राहील अशी धमकी त्यांनी दिली. इंडिगोचे कर्मचारी प्रवाशांसोबत खूप असभ्य वागत आहेत अशी पोस्ट तिनं केली आहे. इंडिगो कंपनीकडून माझा छळ करण्यात आला. विमानातील कर्मचाऱ्यांनी इतर काही प्रवाशांच्या बॅगा जप्त केल्या होत्या, कारण त्यामध्ये स्लीप एपनिक मशीन, चमचे, काटे आणि चाकू होते. एका मुलीला तिचं सामान वेळेवर तपासता आलं नाही म्हणून तिला सामान गोव्यात सोडावं लागलं. इंडिगोकडून नेहमीच प्रवाशांचा असा अपमान केला जातोय असंही लक्ष्मीनं या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान इंडिगो एअरलाइन्सनं अभिनेत्रीच्या पोस्टला लगेच प्रत्युत्तर दिलंय. मॅडम, तुम्हाला त्रास झाला हे आम्हाला समजतं. आमच्या रेकॉर्डनुसार तुमच्या चेक इन बॅगमध्ये प्रतिबंधित वस्तू आढळल्यानं सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ती बॅग बाजूला घेतली. विमानतळाच्या सुरक्षेसाठी कर्मचाऱ्यांना तशी भूमिका घ्यावी लागते. तुमचा प्रवास सुखद हो अशी आमची इच्छा आहे, असं स्पष्टीकरण इंडिगो एअरलाइन्सनं दिलंय. पाहूया नेमकी कोण आहे लक्ष्मी मंचू. लक्ष्मी मंचू प्रसिद्ध भारतीय अभिनेत्री आहे. ज्येष्ठ अभिनेता मोहन बाबू आणि विद्या देवी यांच्या त्या कन्या आहेत. लक्ष्मीनं अभिनय कारकिर्दीची सुरुवात अमेरिकन टेलिव्हिजन मालिकेतून केली, ज्यामध्ये लास वेगस या मालिकेत सरस्वती कुमारीची भूमिका तिनं साकारली. तेलुगू चित्रपटसृष्टीतील तिनं अनगनना ओ धीरुडू या चित्रपटातून पदार्पण केलं. लक्ष्मी मंचू यांनी Lakshmi Bomb, W O Ram, Pinta Kathulu, Monster आणि गुंटूर टॉकीज यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. तिनं दोन दक्षिण फिल्मफेअर पुरस्कार आणि दोन राज्य नंदी पुरस्कार जिंकले आहेत. लक्ष्मी मंचूच्या अभिनय कौशल्यामुळं आणि सामाजिक कार्यामुळं तिनं दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीत विशेष स्थान प्राप्त केलं आहे. साहजिकच तिनं पोस्ट केल्यामुळं इंडिगोलाही तात्काळ उत्तर देणं भाग पडलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.